आरटीओ तपासणीत 60 पैकी 20 वाहन चालकांना दृष्टीदोष आढळला. 10 दिवसापूर्वी नवले ब्रिज रस्त्यावर झालेल्या अपघातामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला होता. या अपघाताच्या पार्श्वभूमीवर पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने खेड-शिवापूर टोलनाक्यावर वायुवेग पथकांची नियुक्ती करून शुक्रवारी 100, शनिवारी 75 वाहनांवर वायुवेग पथकाने कारवाई केली. यामध्ये लेन कटिंग, अपुरी कागदपत्रे, पासिंग संपलेले, वाहनांचा परवाना नसलेले अशा लोकांवर कारवाई करताना आरटीओ निरीक्षकांनी समुपदेशन देखील केले व पुढील अपघात प्रवण क्षेत्राची माहिती दिली गेली. या 2 दिवसात दूधभाते नेत्रालय हॉस्पिटलच्या वतीने वाहन चालकांच्या डोळ्यांची तपासणी केली गेली. त्यामध्ये 60 पैकी 20 चालकांना दृष्टीदोष आढळला. काहींना चष्मा लागला होता तरी पण हे माहीतच नव्हते, तर काहींना एकाच डोळ्याने दिसत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. 2 दिवसात 175 वाहनांवर कारवाई होऊ शकते, तर कायमस्वरूपी या अपघातग्रस्त रस्त्यावर जर वायुवेग पथकाच्या निरीक्षकांची कायमस्वरूपी नियुक्ती केली तर होणाऱ्या अपघातांना आळा बसू शकेल असे नागरिकांचे मत आहे. या कारवाई दरम्यान पुणे आरटीओ अर्चना गायकवाड, उपप्रादेशिक अधिकारी स्वप्नील भोसले, असिस्टंट आरटीओ युवराज पाटील, मोटर वाहन निरीक्षक कृष्णांत बामणीकर, अमोल दराडे, अर्जुन खिल्लारे, माधवी सोनार व अनुजा काळमेघ अशा मोटर वाहन निरीक्षक अधिकारी यांचा समूह उपस्थित होता. यावेळी वाहन चालकांना समुपदेशन देखील केले गेले. त्यामध्ये वाहन चालकांना वाहने चालवताना डोळ्यावर ताण येत असतो, त्यामुळे दिवसा आणि रात्री वाहन चालवताना जर ताण येत असेल तर त्या वाहन चालकांना आपल्या डोळ्याची तपासणी करून घेण्यासाठी दूधभाते नेत्रालय यांनी मोफत तपासणीचे आश्वासन दिले. तसेच वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करण्यासंदर्भात वाहतूक निरीक्षक यांनी वाहन चालकांना शपथ देखील दिली. रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी व नागरिकांचा जाणारा जीव थांबवण्यासाठी आरटीओ प्रशासन काम करत आहे. वाहनांवर फक्त कारवाई न करता नेत्र तपासणी व ब्रेथ अॅनालायझर चाचणीसारखे पर्याय निवडले जात आहेत, असे पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी सांगितले. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.